नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भाजपाने जालन्यात शिवसेना शिंदे गटासोबत युती करायला नको या मागणीसाठी शेकडो कार्यकर्ते आक्रमक. मागील 2 ते 3 दिवसापासून जालना येथे भाजप शिवसेना शिंदे गट यांची युतीची चर्चा जोर धरत आहे. रोज गुप्त बैठका सुरू आहे. त्यामुळे भाजपाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. मात्र ही युती व्हायला नको अशी चर्चा संपूर्ण जालना शहरात भाजपाचे कार्यकर्ते करत आहे. आणि याच विषयाला अनुसरून आज सकाळी 7 वाजेपासूनच भाजपा महानगर अध्यक्ष भास्कर आबा दानवे यांच्या निवासस्थानी शेकडो कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली व मागणी केली. आपले मत सुद्धा व्यक्त केले आहे.
बोला.
आता काय असणार की या ठिकाणी कार्यकर्ते आले होते, राजीनामे देण्याची तयारीत कार्यकर्ते आहेत, काय तुमची भावना आहे, काय भूमिका असणार आहे?
भावना हेच आहे, आता आम्ही इथं विश्वास सगळ्या लोकांनी भाजपवर धरलेले, सगळ्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मान टाकलेले आबा दानवे साहेबावरती, जिल्हा प्रमुख आहे दानवे साहेब, आमच्या भाजपच्या सगळ्या नेत्यावरती, आमचे सगळे तमाम सगळे कार्यकर्ते, सगळे हिंदू प्रेम करणारे लोक, आज आज नगरसेवक आज इतके रात्रंदिवस मेहनत करणारे लोक, त्यांना न्याय न्याय मिळेल आबा दानवेपासून. हा युती व्हा नाही, नाही व्हायचं कारण एकच आहे इथं की कार्यकर्ते आता गोरंट्याल साहेब, आम्ही कमसे कम 40 ते 50 नगरसेवक जिथे गोरंट्याल साहेबांसंग सोबत दानवे साहेबावरती विश्वास टाकून भाजपमध्ये प्रवेश केले, 35-40 नगरसेवक, माजी नगरसेवक, दानवे साहेब एक चांगले व्यक्ती मत आहे असतं म्हणून आबा दानवे यांच्यावर विश्वास टाकून आम्ही सगळ्या लोकांनी भरोसा केलेला आहे. त्या भरोसा आबा दानवे साहेबांनी तोडा नाही. सगळे जालन्याच्या जनताचे वन साईड पूर्ण 50-60 50 नगरसेवक निवडून येणारे, आमचे गोरंट्याल साहेब 50 नगरसेवक निवडून आणणारे रात्र दिवसा. मी 25 वर्ष मी स्वतः नगरसेवक राहिलेलो आहे. आम्ही स्वतः हिंडणारे, स्वतः हे मतदान मागणारे, एक एक लोकांना निवडून आणणारे, अहोरात्र मेहनत करून निवडून आणणारे लोक घासलेटचा डब्बा घेऊन आत्ताच आलेले आत्महत्या करत होते. आम्ही त्याला हातपाय जोडून त्या घासलेटच्या डब्याला आम्ही रोखलं त्या कार्यकर्त्याला भाजपच्या. आणि मी बी सुद्धा आता भाजपचा कार्यकर्ता असल्यामुळं की मी विनंती करतो की बाबा हे युती व्हावा नाही. जर युती झाली तर 10 सीटं बी निवडून येणार नाही. याचे मला अनुभव, मी 25 वर्ष नगरसेवक राहिलेले, गावाचा कोल सगळा भाजपकडे आहे. जर भाजपच्या नेत्यांनी जर असं काय केलं, हा लोक निवडून येणार नाही. यासाठी वन साइड युती करावं नाही, लोकांना कार्यकर्त्याला न्याय द्यावा नेता लोक, माझी एवढीच विनंती आहे.
पवार मामा, कोणासोबत युती व्हायला नाही पाहिजे भाजपची?
भाजपची हे
सेनासोबत नाही.
जो मिंदेचे जे लोक आहे, आपल्या सिद्धगडचे लोक आहेत, त्यांच्या सगळे युतीने व्हायला पाहिजे. खोतकर साहेब फार चांगले माणसं आहे, पण हा खोतकर साहेब बिलकुल भाजपचे कार्यकर्ता मागच्या बारची दानवे साहेबाला पाळण्यामध्ये सगळ्यात मोठा हात याचाच होता. जो रडी केंद्र मंत्री होते ते केंद्राचे मंत्री होते, त्याला सगळ्यांना मोठा सगळ्या बाहेरून असं पंजा दाखाचा, कार्यकर्त्यांना सांगायचा पाड दानवे साहेब एक चांगल्या देव माणसाला पाडलं. आम्ही तर विरोधातच काम केलं. आम्ही विरोधात असल्यामुळे आम्ही दानवे साहेबांच्या विरोधात काम केलं, पण आम्हाला वाटलं की आम्ही फार मोठी चुकी केली, याच्यामुळे आम्ही भाजपमध्ये प्रवेश केलं वरगड साहेबांच्या नेतृत्वाखाली. आम्हाला वाटतं की बाबा चला आता दानवे साहेब चांगले माणसाचं हे झालं, उद्या ते खासदार व्हा, त्यांचा भाऊ हा महापौर व्हा या आमदार व्हा. आम्ही सगळे यासाठी आलो की बाबा भाजपचे हात बळकट व्हा दानवे साहेबांचं. आम्ही याच्यासाठी आम्ही सगळ्या लोकांची विनंती आहे, युती करावं नाही, युती नाही करावा, युती नाही करावा, लोकांना न्याय भेटून या जालना शहराच्या लोकांमध्ये. आता बोलायला भरपूर आहे. मी त्या लोकांसंग 25 वर्ष नगरसेवक राहिलेले आहे. त्यांचं माझं नाव बाबू सरावण पवार. मी 25 वर्ष नॉन स्टॉप नगरसेवक राहिलेले आहे.
दादा, काय सांगणार की या ठिकाणी पदाधिकारी आज सामूहिक राजीनामा देण्यासाठी आले होते. आबांशी तुमचं बोलणं झालं, आबांनी काय सांगितलेलं आहे आणि आबांना तुम्ही काय इशारा दिलेला आहे?
मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सदस्य असून आज भास्करआबा दानवे यांच्या निवासस्थानी आलो.
लकी ना.
शेकडो कार्यकर्ता आले ते. त्यांचं मत असं आहे, जर भारतीय जनता पार्टी यांची पार्टी कोणत्या पक्षासोबत युती झाली तर हे राजीनामा देणार. माझं मत असं आहे, जर भारतीय जनता पार्टीचा कोणा पार्टीसंग युती झाली तर मी आत्मदहन करणार. आणि आबा आता बोलले तुम्हाला, 1 वाजता यांची संभाजीनगरमध्ये मीटिंग आहे. जर मीटिंग झाली 1 वाजता आणि जर मला माहीत पडलं मीटिंग झाली तर मी आत्मदहन करून आत्मदहन करणार आहे.
का बरं आत्मदहन करणार?
कारण की युती जर झाली तर काही असं कार्यकर्ते जे 15-15, 20-20 वर्षापासून पार्टीमध्ये काम करतात आणि युती झाली त्यांना तिकीट भेटणार नाही. किती दिवस अजून ते कार्यकर्ते खुर्ची चटाईसाठी चटाई उचलणार का ते? त्यांना संधी पाहिजे ना. युती झाल्यावर त्यांना तिकीट भेटणार नाही.
बरं, आपलं नाव सांगा.
माझं नाव करण झाडीवाले, भारतीय जनता पार्टी जिल्हा सदस्य.